ही एक सत्य घटना आहे माझ्या लहानपणीची. इयत्ता सातवीत होतो मी. दिवाळीत शाळेला सुट्टी पडली की मी मामाच्या गावी जायचो. खूप धमाल असायची. आजोबा रिटायर पोलीस ऑफिसर होते. खूप लाड करायचे आणि मामाच्या घरी देखील मी सर्वांचा आवडता होतो. माझे चुलत मामापैकी काही जण माझ्यापेक्षा वयाने 2-3 वर्ष मोठे असल्या त्यामुळे त्यांच्याशी माझी चांगलीच गट्टी जमली होती. ते सुद्धा वाट बघत असायचे मी केव्हा येतोय. माझा चुलत मामा विनय शेलार हा माझा एकदम खास असायचा. मी त्याच्याच सोबत असायचो. मग ते शेतात असो वा नदीवर आंघोळ असो की सायंकाळी बाजारात असो, आमची जोडी ठरलेली. असेच एका संध्याकाळी आम्ही बाजारात गेलो. आजोबांनी फटाके खरेदी करण्यासाठी पैसे दिले होते. आम्ही दोघांनी फटाके खरेदी केले. ST स्टॉपच्या बाजूला असलेल्या वडापावच्या गाडीवर वडापाव खाल्ले आणि घराकडे निघालो. बाजार ते घर असं 20 मिनिटाचं अंतर. एवढंच की बाजारातून निघाल्यावर एक टेकडी पार करून खाली आल्यावर नदी लागते. त्या नदीचा ब्रिज ओलांडून पलीकडे आले की परत एक टेकडी चढून पार केल्यावर मामाचे घर होते. संध्याकाळी 7:30च्या दरम्यान आम्ही ती टेकडी पार करून नदीच्या ब्रिजजवळ आलो. एव्हाना काळोख झाला होता. हातात बॅटरी नव्हती, त्यामुळे याच खळग्यातून वाट शोधत आम्ही चाललो होतो. तेवढ्यात आमच्या मागून कोणीतरी चालत आल्याचा भास झाला. मागे वळून पाहिलं तर कोणीच नव्हतं. विन्या मामाला कसला तरी शंका आली म्हणून त्याने माझा हात पकडला आणि म्हणाला, मागे बघू नको, चल पटापट. मला काही कळले नव्हते. नदीचा ब्रिज जसे क्रॉस करू लागलो तसा मागून येणारा आवाज आकर्षाने जाणवू लागला. रात्र अमावस्येची होती. काहीतरी विपरीत आपल्यासोबत घडणार याची शंका मामाला आली होती. काहीच दिसत नव्हते, पण हळूहळू तो आवाज आपल्या जवळ येतोय एवढे मात्र कळत होते. ब्रिज उतरून पलीकडे आलो तर नदीच्या किनाऱ्यावर असलेल्या स्मशानात कोणाचे तरी प्रेत जळत होते. त्याचा उजेड आम्हाला दिसत होता आणि पाठोपाठ येणाऱ्या आवाजासोबत काहीतरी पांढऱ्या रंगाची ओबडधोबड आकृतीचे चित्र पुसटसे दिसत होते. आता मामा खूप घाबरला होता. नदी लागताच असलेली टेकडी टप्पा पार करून गेली म्हणजे सुटलो हे त्याला ठाऊक होतं. त्याने माझा हात घट्ट पकडून जवळजवळ फरफडत त्या चढणीने मला खेचत आणले. वर आल्यावर मामाच्या वस्तीतील घरांच्या दिव्याचा उजेड दिसू लागला तसा आमच्या जीवात जीव आला. तेथून आम्ही दोघांनीही घराकडे धावतच धूम ठोकली.
घरी आल्यावर पाहिले तर सर्वजण आमचीच वाट बघत होते, कारण बाजूच्या वाडीत मयत झाली होती आणि ते नदीच्या किनाऱ्यावर असलेल्या स्मशानात जळत होते. आम्ही दोघेही घाबरलेलो होतो, त्यामुळे आम्हाला कोणी काही बोलत नाही. परंतु आमच्या दोघांच्याही मनात एक प्रश्न होता, तो म्हणजे आपल्या मागून येणारी ती आकृती काय असेल? आम्ही दोघं एकमेकांचे चेहरे बघत होतो, पण तोंडातून शब्द निघेना. 5 ते 10 मिनिटातच सगळ्या शंकांचे निरसन झाले. आम्ही आलेल्या वाटेने बिचारा गाढव लंगडत लंगडत येत होता आणि त्याच्या पाठीवर पांढऱ्या रंगाचे पोते होते. त्याला पाहिल्यानंतर आम्ही दोघेही हसायला लागलो. काय झालं होतं ते आम्हा दोघांनाच माहीत होतं आणि बाकी सगळे आमच्याकडे पाहत होते, कारण त्यांना माहीत नव्हतं आम्ही नक्की का हसतोय. ही गोष्ट आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.